नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, दत्तजयंती जवळ आली आहे. दत्तजयंतीनिमित्त आपण 21 दिवसांच्या अत्यंत प्रभावी अशा स्वामींच्या आणि दत्तगुरूंच्या सेवा करणार आहोत. तर सेवा कोणत्या करायच्या याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे. तर बघा, आज 13 नोव्हेंबर. तर आजपासून कोणी सेवेला सुरुवात केलेली असेल, कोणी सेवेला सुरुवात केली नसेल तर उद्यापासून सेवेला सुरुवात करा. आपण अत्यंत प्रभावी अशी सेवा बघणार आहोत. ही सेवा आपण आज चालू केलेली असेल तर अतिउत्तम, जर केलेली नसेल तर तुम्ही उद्या सेवा चालू केली उद्यापासून तरीही चालेल. सेवा करायला सुरुवात करायची तर बघा, आपण अत्यंत प्रभावी अशी सेवा बघणार आहोत. ही सेवा आपण आजपासून चालू केली असेल तर अतिउत्तम, केली नसेल तर उद्यापासून करा. 4 डिसेंबरपर्यंत म्हणजेच 21 दिवसांची सेवा आपण करू शकतो. ज्यांना गुरुचरित्र पारायण करण्याची खूप इच्छा आहे आणि ते कामामुळे करू शकत नाही, अशांनी हे 2 अध्याय रोज दत्तजयंतीपर्यंत वाचायचे आहेत. तर बघा, दत्तजयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण सप्ताह, अखंड नामजप सप्ताह हा आपल्या जवळच्या स्वामींच्या केंद्रात, दत्तांच्या मंदिरात हा भरवला जातो, तिथे असतोच. तर तुम्हाला देखील गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर तुम्ही नक्कीच तिथे जाऊन सहभागी होऊ शकतात. गुरुचरित्र पारायण करायचं आहे. गुरुचरित्र पारायण करत असताना दिवस रात्र अखंड नाम जप विनावादन या सेवा केल्या जातात. तर रात्रीचे 12 तास आणि दिवसाचे 12 तास असे संपूर्ण 24 तास 7 दिवस संपूर्ण ही सेवा केली जाते. त्याचप्रमाणे आपण घरी देखील गुरुचरित्राचे पारायण करू शकतो. ते कसं करायचं माहिती नसेल तर आपल्या चॅनलवरती त्याचाही व्हिडिओ लवकरच अपलोड होईल. ज्यांना खूप आर्थिक अडचणी आहेत, काही करून मार्ग मिळत नाही, आर्थिक समस्या आहेत, एखादा प्रश्न सुटत नसेल, एखादी गोष्ट निवारण होत नसेल, खूप काही करून कुठलीच इच्छा पूर्ण होत नसेल, तर आपण आवर्जून ही अगदी छोटीशी सेवा आहे ती 21 दिवस दत्तजयंतीपर्यंत करायची आहे. तुम्हाला गुरुचरित्राचे पारायण करणं शक्य नाही, तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत पारायण करणं शक्य नाही, तर फक्त आणि फक्त ही सेवा तुम्ही निस्वार्थपणे 21 दिवस तुम्हाला करायची आहे. तर बघा, ही सेवा निस्वार्थपणे पूर्ण विश्वास ठेवून तुम्हाला दत्तजयंतीपर्यंत 21 दिवस करायची आहे. 100% तुम्हाला याचा अनुभव बघायला मिळणारच आहे. बघा, ज्यांनी ज्यांनी या सेवा केल्या असतील त्यांनी नक्कीच त्यांचे अनुभव आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगावेत अशी विनंती आहे, जेणेकरून इतरांना त्या कमेंट्स वाचून देखील त्यांना त्यांचे अनुभव ऐकून त्यांना देखील ह्या सेवा करण्यासाठी उत्साह वाढेल. ज्यावेळेस एखाद्याचा अनुभव कळतो की ह्या सेवेने कोणाला कोणता म्हणजे कोणाचा कोणता प्रश्न मार्गी लागला किंवा कोणाला काय अनुभव आला आहे, तर इतरांना आपण सांगितलं तर बघा, यामुळे इतर जण देखील या सेवेमध्ये येतात. गुरुमाऊली म्हणतात की सेवेकरी जोडायचे. या सेवा करायला चालू करतात आपण अनुभव माहीत नसतात, त्याच्यामुळे कसं करायचं याची भीती वाटत असल्यामुळे बरेच सेवेकरी सेवा करत नाहीत आणि त्यांच्या आर्थिक समस्यांना ते सामोरे जात असतात, परंतु यातून त्यांना कुठलाही मार्ग मिळत नसतो. यासाठीच आपण आपल्या कष्टाबरोबर काही आध्यात्मिक गोष्टी करणं गरजेचं असतं, काही आध्यात्मिक मार्ग करण्याची गरज आपल्याला असते. तर या दत्तजयंतीच्या अलीकडच्या आणि पलीकडच्या म्हणजेच अगोदर आणि नंतरच्या काळामध्ये काही प्रमाणात दत्ततत्व हे खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असतं, तर सकारात्मक असतं. या काळात जर का आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले, काही उपायांसाठी काही सेवा केल्या तर याचं फळ आपल्याला 100% मिळत असतं. म्हणूनच दत्तगुरू हे सर्वांसाठी बसलेले आहेत. जो कोणी त्यांची सेवा अगदी मनापासून करतो त्याला 100% ते फळ देतच असतात. आणि इतर वेळेस आपण जी सेवा करतो याचं जेवढं फळ आपल्याला भेटतं त्यापेक्षा 10 पटीने अधिक फळ आपण जर का ह्या दत्तजयंतीनिमित्त काही सेवा केल्यात याचं फळ मिळत असतं. ज्यांना कुठल्याच इच्छा नसतील, कुठल्याच अडचणी नसतील, त्यांनी देखील आपल्या आपल्या घरासाठी निस्वार्थपणे ह्या सेवा कराव्यात. आणि जो अडलेला असेल, नडलेला असेल त्याला देखील या सेवा तुम्ही सांगू शकतात. त्याला या सेवेमध्ये तुम्हाला आणायचं आहे, सेवा कशी करायची हे तुम्हाला त्याला सांगायचं आहे. तुम्ही या काळामध्ये स्वामी समर्थांची सेवा करा, दत्तगुरू महाराजांची सेवा करा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्ही नामस्मरण तुम्ही जास्तीत जास्त करू शकता. यथाशक्तीने तुम्हाला होईल ती सेवा तुम्ही करायची आहे, परंतु सेवा आपल्याला करायचीच आहे. ज्याला काही करून काहीच कुठलाच मार्ग मिळत नाही, आर्थिक अडचणी खूप आहेत, पैसे टिकत नाहीत, आलेला पैसा आपल्याला पुरत नसेल, योग्य ठिकाणी जात नसेल, आपण आवर्जून ह्या सेवा करायच्या आहेत. आपल्याला गुरुचरित्रातील अध्याय 14वा हा पठण करायचा आहे आणि गुरुचरित्रातील अध्याय 18वा हा पठण करायचा आहे. तुम्हाला 14वा अध्याय आणि 18वा अध्याय हे 2 अध्याय तुम्हाला दत्तजयंतीपर्यंत 21 दिवस पठण करायचे आहेत. तुम्ही इच्छापूर्तीसाठी सेवा करत असाल तर तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प सोडून ही सेवा करायची आहे. इच्छापूर्तीसाठी तुम्ही सेवा करत असाल तर संकल्प सोडूनच ही सेवा करा. आता ही सेवा तुम्ही सकाळी करू शकता किंवा दुपारी करू शकता किंवा तुम्ही तुमच्या सोयीनुसार संध्याकाळी करू शकता. एक टायमिंग ठरवून घ्या. अगदी छोटे छोटे अध्याय आहेत, यासाठी तुम्हाला गुरुचरित्र हा ग्रंथ घेण्याची गरज नाही. हा 53 अध्यायांचा ग्रंथ आहे, तुम्हाला हा ग्रंथ रोज घेण्याची गरज नाही, म्हणजे मोठा ग्रंथ घ्यायची गरज नाही तुम्हाला. तर बघा, तुम्हाला छोटा 2 अध्यायांचा गुरुचरित्रातील 14वा अध्याय आणि 18वा अध्याय असं 2 अध्यायाचं तुम्हाला एक छोटंसं पुस्तक मिळेल की तुम्ही ते 21 रुपयाला मिळतं. मी 21 रुपयाला घेतलेलं आहे.
एकमुखी दत्त मंदिरात गेल्यानंतर तिथून मी आणलं होतं. तर तुम्ही जवळच्या केंद्रामध्ये जाऊन तुम्ही घेऊ शकता. तर त्याचप्रमाणे बघा, तुम्हाला हे पारायण करत असताना नॉनव्हेज कडकडीत वर्ज्य करायचं आहे. परान्न आपल्याला घ्यायचं नाही. ब्रह्मचर्याचं पालन करणं शक्य झालं तर करा किंवा नाही केलं तरी चालेल. त्यानंतर बाहेरचं अन्न म्हणजे परान्न हे तुम्हाला वर्ज्य आहे, नॉनव्हेज वर्ज्य आहे. छोटे छोटे नियम पाळावे लागतील. ज्यावेळेस तुम्ही वाचनाला बसणार आहात त्यावेळेस तुम्हाला पूजा मांडणी करण्याची गरज नाही. तुमच्या देवघरासमोर बसून तुम्ही आसन घेऊन तुम्हाला एकच आसन घ्यायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या देवघरासमोर दिवा लावायचा आहे, धूपदीप लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. तर बघा, अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. आपण आवर्जून या 21 दिवसात तुम्हाला 21 दिवसांची ही सेवा करायची आहे. तुम्ही तुमच्या रोजच्या नित्यसेवेत देखील या अध्यायाचं पठण करू शकता. ज्यावेळेस सकाळी आपली आंघोळ होते, देवपूजा होते, त्यावेळेस तुम्हाला या अध्यायाचं पठण करायचं आहे. परंतु याचे अगणित असे फायदे आहेत. ज्यांना ज्यांना या अध्यायाचे पठणाचे अनुभव आलेले असतील त्यांनी नक्कीच तुमचे अनुभव शेअर करायचे आहेत. तर बघा, या अध्यायाचं उद्यापन असं काही वेगळं नसतं. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही हे अध्याय वाचायचे आहे, ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर बघा, जर कुठल्या ताईंना म्हणजे मासिक धर्म आला मध्येच 4 दिवस, तर ते 4 दिवस स्किप करून तुम्ही नंतर पुढे कंटिन्यू करू शकतात. तुमचं दत्तजयंतीच्या नंतरही 21 दिवस पूर्ण नाही झाले, दत्तजयंतीच्या नंतरही तुमचं पारायण चालू राहिलं, म्हणजे हे 2 अध्यायाचा संकल्प, तुमची ही सेवा चालू राहिली तरी काही हरकत नाही. तुमचे मध्येच जर 4 दिवस गेले तर पुढे 4 दिवस वाढले तरीही काही हरकत नाही. तुम्ही मनोभावे ही सेवा करा. 14वा आणि 18वा श्री गुरुचरित्र ग्रंथातले 2 अध्याय तुम्ही रोज पठण करा. एक वेळ ठरवून घ्या, त्याच वेळेला रोज नित्यनियमाने तुम्हाला ते 2 अध्याय पठण करायचे आहेत. आणि एकच टाईम ठेवा, एकच आसन ठेवा, आसन बदलायचं नाही आणि तुमचं आसन दुसरं कोणाला द्यायचं नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभारी आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.